लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलीस नाकाबंदी करत असताना बाबळेश्वरकडून श्रीरामपूरच्या दिशेने येणाऱ्या एका मोटरसायकल वाकडी फाटा येथे आडून झडती घेतली असता त्याच्या जवळील काळ्या रंगाच्या बॅगमधून छप्पन्न हजार रुपये किमतीचा पाच हजार किलो सातशे तीस ग्राम गांजा आढळून आल्याने पोलिसांनी तात्काळ त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपले नाव दीपक बारेला, राहणार पुणे असे सांगत सदरचा गांजा हा धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील रामचंद्र पावरा यांच्याकडून आणल्याचे सांगितल्याने पोलिसांनी आरोपी दीपक बारेला याच्या विरुद्ध N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब, दोन ब प्रमाणे गुन्हा दाखल करत एक लाख छेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेडे, पोलीस नाईक रघुवीर कारखेले, पोलीस कॉन्स्टेबल राहुल नरवडे, गौतम लगड, रमीज राजा अत्तार, संभाजी खरात, अजित पटारे, राम तारडे, महिला police constable Meera Sarag, police Naik Santosh Darekar, Sachin Dhanad, Vetal आदींनी यशस्वीरित्या पार पाडली. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.